आजरा आठवडा बाजाराला लावली शिस्त, अन्याय निवारण समितीचे कौतुकास्पद प्रयत्न. बेशिस्त पद्धतीनं आजरा शहरामध्ये भरणारा आठवडा बाजार आणि त्यामुळं आठवडा बाजारासाठी येणाऱ्या महिलांसाठी इतर सर्वांचे होणारे हाल लक्षात घेऊन अन्याय निवारण समितीच्या पुढाकारानं आजरा आठवडा बाजाराला शिस्त लावण्यात आली. याचं कौतुक आजरावासीय करतायत. आजरा रहिवासी अन्याय निवारण समितीनं काही दिवसांपूर्वी आजरा आठवडा बाजाराबाबत चर्चा करत बेशिस्त वाहतुकीबाबत आणि त्यामुळे होणाऱ्या नागरिकांच्या समस्यांबाबत लक्ष वेधलं होतं. हा बाजार कसा बसवण्यात यावा याबाबत मुख्याधिकारी सूरज सुर्वे यांच्याशी बरीच चर्चा झाली. त्याबाबतची कार्यवाही शुक्रवारपासून करण्याची ग्वाही दिली होती. अन्याय निवारण समिती, नगरपंचायतीचे कर्मचारी आणि बाजार ठेकेदारांमार्फत योग्य नियोजन करून काल बाजारात व्यापाऱ्यांना व्यवस्थित बसवून बाजारासाठी आलेले तालुकावासीय, प्रवासी यांना रहदारीसाठी काहीही अडचण न होता बाजार सुव्यवस्थित करण्यासाठी समिती पदाधिकारी, सदस्य, नगरपंचायत प्रशासनानं करत बाजार सुव्यवस्थित पार पडला. विशेष म्हणजे दर्गा गल्लीत आठवडा बाजाराच्या निमित्तानं वाहनांची बेशिस्त मोठी असते, इथंही शिस्त लावणं क्रमप्राप्त असल्याच्या भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. यावेळी समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे, उपाध्यक्ष गौरव देशपांडे, विजय थोरवत, मदन तानावडे, वाय बी चव्हाण, ज्योतिबा आजगेकर, बंडोपंत चव्हाण, दिनकर जाधव, दयानंद भोपळे आणि संजय यादव हे उपस्थित होते.